नमस्कार मंडळी, गेल्या सहा वर्षापासून प्रेक्षकांचं मनोरंजन क करणारी सुप्रसिद्ध मालिका म्हणजे आई कुठे काय करते. या मालिकेमुळे अनेक कलाकारांना नवीन ओळख मिळाली. मालिकेत आतापर्यंत अनेक वळण घेतले. कधी लोकांना ही मालिका फार आवडली तर कधी लोकांनी या मालिकेकडे नाराजी देखील व्यक्त केली. पण सध्या आप्पा आणि अरुंधतीचे पात्र प्रेक्षकांना विशेष आवडू लागले होते. मालिका पाहण्यास तेव्हाच मजा येते तेव्हा जेव्हा मालिकेतील नकारात्मक पात्र देखील हटके असते. तसंच या मालिकेतील रुपाली भोसले यांनी नकारात्मक पात्र साकारले होते. त्यांचे संजना हे पात्र घराघरात जाऊन पोहोचले होते. या पात्रामुळे त्यांना खूपच प्रसिद्धी मिळाली होती. नकारात्मक पात्र असून देखील ती विशेष प्रसिद्धी झोतात आली. मात्र यशाच्या इतक्या उंच शिखरावर जात असतानाच तिच्यावर भलं मोठं दुःखाचं सावट आलं आहे. तिच्या पायाखालची जमीन सरकली आहे. तर जाणून घेऊ काय आहे संपूर्ण माहिती. रुपाली भोसले हिच्या आजीचे दुःखद निधन झाले आहे. रुपालीने याबाबत आपल्या चाहत्यांना ही दुःखद बातमी शेअर केली आहे. वृद्धापकाळाने तिच्या आजीचे निधन झाले आहे आणि आपल्या आजीबरोबरचे फोटोही तिने शेअर केले आहेत. तसेच भावूक पोस्ट देखील लिहिली आहे. आजी भावपूर्ण श्रद्धांजली. आत्म्यास चिरशांती लाभो, ईश्वरचरणी हीच प्रार्थना. रुपालीच्या खाजगी आयुष्याबाबत बोलायचं झालं तर रुपालीचा घटस्फोट झाला आहे. तिच्या पतीचे नाव मिलिंद शिंदे असं आहे. सध्या ती अंकित मगरे यांना डेट करत आहे. तसेच तिने मुंबईत स्वतःचं घर देखील घेतलं आहे. तर मंडळी, तुम्हाला संजना हे पात्र आवडत होते का? तसेच आई कुठे काय करते या मालिकेतील सर्वात जास्त कुठले पात्र तुम्हाला आवडत होते आणि तुम्ही या मालिकेला मिस करताय का हे देखील सांगायला विसरू नका. धन्यवाद.